मी फक्त तुमचे व्हिडिओ पाहून आलो, कारण तुम्ही ना जातीनं म्हणजे तळमळीनं शेतकऱ्याचं चांगलं व्हावं, शेतकऱ्याला कमी पैशात वस्तू ड्रीप मिळावं आणि त्याचं चांगलं व्हावं, ही तळमळीनं तुम्ही म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही तळमळीनं सांगत असता. तर मेन दोन इंचाची आहे, आपली तीन तुकडे आहेत, म्हणजे साधारण एक पंचावन्न गुंठ्याचा आहे आणि दोन तुकडी ती एकत्र करणार ती बावन्न गुंठ्याचा आहे.
हम्म. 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 हम्म.
तर मी विचार काय केला माहिती का, की जर समजा आपण ही दोन इंची सब मेन तीन इंची मेन लाईनला जोडलीच तर उद्या त्या दोन इंचीमध्ये जर पाणी नाही बसलं तर मागं पाईपलाईन फुटेल का?
हम्म. मला अशी शंका येते की ड्रीप इरिगेशन लावल्यानंतर पाईपलाईनवर दबाव येईल तर पाईपलाईन फुटते का, की सर्व ठिकाणी सारखं पाणी पडेल का?
पाईपलाईन मेन हा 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 हा
तर बघा, जसं चार केजीच्या वर प्रेशर वाढेल तसं तो पाणी बायपास करेल, तर तुमची पाईपलाईन फुटणार नाही.
हा हजार रुपये लागले दोन एकराला.
पन्नास हजार रुपये दोन एकराला, बरोबर.
हा
मग तेवढे त्या क्षेत्रासाठी आमच्याकडे किती लागलं,
हा त्यांनी दोन नाही नाही दोन हजार रुपये पन्नास हजार सांगितले. ते काय म्हणले माहिती का, मी म्हणलं वॉरंटी गॅरंटी, ते म्हणले वॉरंटी नाही गॅरंटी नाही. मग म्हणलं तुम्हाला पन्नास हजार रुपये द्यायची आणि वॉरंटी नाही गॅरंटी नाही, मग तुमच्याकडे घ्यायचंच कशासाठी?
घ्यायचंच कशाला? मग ते काय बोलले, गॅरंटी वॉरंटी पाहिजे तर लाख रुपये एकरची घे. तुमचा हा प्रश्न, ती अकरा हजार पाचशे रुपयामध्ये एक एकरची ठिबक भेटते असं पॅकेज आहे.
हां
तुमच्या मनात असं असेल की नाही बाबा ही ठिबक पतली का म्हणून फुटेल का?
हा
पाईपलाईन नाही फुटणार, पण ठिबक फुटेल का?
नाही, ठिबक बी नाही फुटायची.
हा, ठिबक सिंचनाचे जे गुणधर्म कुठल्याही कंपनीच्या ठिबक सिंचनात पाहिजे तेच गुणधर्म आमच्या अकरा हजार पाचशे रुपयाच्या एकरी पॅकेजमध्ये आहे.
माझा
उन्हात फाटली फुटली त्याची गॅरंटी घेतो, तुमची नळीची साईज प्रमाणात येईल याची गॅरंटी घेतो, त्याच्यानंतर आमची फिटिंग त्याला बसेल याची गॅरंटी घेतो.
हां बरोबर,
तुम्हाला जर एक फुटावर ड्रिपर सांगितलं एक फुटावर येईल, सव्वा फुटावर सांगितलं सव्वा फुटावर येईल याची गॅरंटी घेतो.
सव्वा फुटावाला घेतला.
तासाला तासाला किती पाणी पडेल, समजा चार लिटरची ड्रीप घेतली आहे तर चार लिटरची पाणी पडेल याची गॅरंटी घेतो.
हां
ती जी महागाची ठिबक तुम्ही घेता सबसिडीत ती पण चार पाच वर्ष टिकणार आहे, ही पण आमची चार पाच वर्ष टिकणार आहे. मग पैसा का खर्च करावा?
ते पाच वर्षांनी मी तुमचे सर्व व्हिडिओ पाहतोय आणि तुम्ही तळमळीने सांगताय, त्या उद्देशाने खरोखरच वस्तू चांगली आहे. आणि आज अकरा हजारात काही येतही नाही, साडे अकरा हजारात आहे ना काही येतही नाही. मी सांगतो ना, दोन वर्ष चालले ना लय झाले,
सत्तर हजार रुपयाची ठिबक टाकून दर दोन वर्षांनी डोक्याला ताण घेण्यापेक्षा हे परवडतं.
शिपारवड नाही. मी तोच विचार केला की आज साडे अकरा हजारामध्ये आज आपल्याला एक अकरा ट्रिप मिळते म्हणजे सोन्यानं पिवळे चांगले म्हणलं. आज आहे ना प्रत्येक माणूस आहे ना ड्रिप करायचं म्हणजे की त्याला आज पन्नास हजार रुपये लागतात, पंचवीस हजार रुपये लागतात, एवढं तो खर्च करू शकत नाही. आज साडे अकरा हजारात ड्रिप होते, दोन वर्ष चालला लई चाललं.
अहो दोन वर्षाने पण फक्त नळ्या बदलवायच्या, पाईप नाही बदलवायचा, फिल्टर नाही बदलवायचं.
हा स्वस्त आणि मस्त आहे, चांगलं आहे, उलट लय चांगलं आहे. माझ्या मनात आज शंका होती, तिथं आल्यानंतर ते निरसन झालं शंकेचं. तुमचं सर्व सिस्टम वगैरे चांगलं, मला ते आवडलं म्हणून मी इथपर्यंत आलो.
काही नाही.
तर कुठून आले तुम्ही पुण्यातनं?
आम्ही बारामती तालुका, मोरगाव गाव, अष्टविनायकातलं पहिलं ठिकाण गणपतीचं.
बरं बरं
हा, तर तिथून आम्ही आलो.
बरं. तर मोरगाववरनं जळगाव आले.
हा, मोरगाव.
ते ड्रिपचं पॅकेज घेतलं तुम्ही अकरा हजार पाचशे रुपयाचं, एक एकर, दोन एकर घेतलं.
हा हा, दोन एकराचं घेतलं. माझ्या जे मनात शंका काय माहिती का की पाईप
अग्रीमेंट केलं नाही परत.
बरोबर ना?
आम्ही ॲग्रीमेंट केलेलं नाही.
बरोबर.
तर काय झालं माहिती का, ती जी पाईपलाईन आहे ना, ती तीन इंची पाईपलाईन आहे, पण त्यांनी काय केलं, त्याच्यावर जे सी बी चालवलेलं आहे ड्रेनेजसाठी.
हं.
ती पाईपलाईन मी आता काय केलं होतं, बाजरी केली एक एकरभर, तर त्याला पुढं अडीच इंची असा
क्रॅक झाली.
फुटली.
नाही नाही लपेटाचा पाईप टाकला होता पाणी निघण्यासाठी, कारण त्यांनी त्या शेवटच्या टोकापर्यंत पाईपलाईन टाकली नव्हती.
बरं, बरोबर.
मग मी तिथे भिजवायसाठी टाकला तो, तर मागं पाईपलाईन फुटायला लागली.
हं.
तर मी एक विचार केला की सबमेन दोन इंचाची आहे, आपली तीन तुकडे आहेत, म्हणजे साधारण एक पंचावन्न गुंठ्याचा आहे आणि दोन तुकडी ती एकत्र करणार ती बावन्न गुंठ्याचा आहे.
हं. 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 हं.
तर मी विचार काय केला माहिती का, की जर समजा आपण ही दोन इंची सबमेन तीन इंची मेन लाईनला जोडलीच, तर उद्या त्या दोन इंचीमध्ये जर पाणी नाही बसलं तर मागं पाईपलाईन फुटेल का?
हं.
पण म्हणलं तुम्हाला विचारू बाबा.
म्हणजे साधासा प्रश्न आहे तुमचा की बुवा तुम्हाला अशी शंका येते की ड्रीप इरिगेशन लावल्यानंतर पाईपलाईनवर दबाव येईल, तर पाईपलाईन फुटते का?
हा, पाईपलाईन मेन, हा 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 फुटेल.
तर याचं उत्तर मी तुम्हाला तुमच्या गावच्या पद्धतीनेच देतो की तुमच्या तुम्ही सांगितलं की तुम्ही मोरगाववरून आले, एक अष्टविनायकापैकी एक गणपतीचं मंदिर तिथे आहे, म्हणजे प्रसिद्ध मंदिर आहे, बरोबर?
हा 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 आम्ही त्याचेच बघता आहोत. हा हा हा
म्हणजे मंदिरात गर्दी होते. आता जेव्हा आता ऑगस्ट महिना चालू आहे, आजची दोन तारीख, आठ पंधरा दिवसात गणपतीचे उत्सव सुरू होईल, तर अजून पब्लिक येईल, बरोबर?
लय पब्लिक असतं भयंकर ते. हम्म.
हजारो लाखो लोक येतील. मग तुमचे जे विश्वस्त असतील किंवा तुमचे जी समिती असेल की जे मंदिर सांभाळतं किंवा तुम्ही ग्रामस्थ, तर तुम्ही लोक तिथे काय करतात, तर तुम्ही तिथे नियोजन करतात, तिथे लाईनी लावतात, बॅलिकेट लावतात.
हा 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 नियोजन करतो. हम्म.
बाबा तर असं का करतात तुम्ही? कारण पाचशे लोकांनी जर एकत्र एका बाजूला ताकद लावली तर त्यांची ताकद अपार आहे, बरोबर?
बरोबर आहे. हं.
तर बाबा तसं करू नका, तुम्ही लाईनीत लागा.
हम्म. हा
म्हणजे आमच्या आता मी पंढरपूरला बघितलंय की अक्षरशः तीन मजल्याची त्यांनी ती बिल्डिंगमध्ये लाईन बनवली.
हा
तुमच्याकडे तशी काही व्यवस्था असेल तर हिच्याने काय होतं की त्या प्रत्येक माणसाची ताकद विखुरली गेली आणि तो लाईनीत येतो.
हम्म. विखुरली गेली. हा लाईन.
म्हणजे एक तर पाचशे लोक एका वेळेस ताकद लावत नाही. तर ठिबक सिंचनामध्ये पण असंच आहे की तुमचं मागून जरी पाण्याचा लोंढा आला तीन इंचीचा, पण त्याला तुम्ही प्रत्येक ठिबकच्या नळीमध्ये विखुरलं.
हा मग नाही नाही मी हा हा हा
एक या लाईन बाबा ठीक आहे, पन्नास या लाईनीत जा, पन्नास ह्या लाईनीत जा, पन्नास ह्या लाईनीत जा, पन्नास त्या लाईनीत जा, तर याच्यामुळे त्याची ताकद कमी झाली.
हा हा
तर मग तुमची पाईपलाईन कशी फुटेल?
नाही, तसं नाही. बरोबर तुम्ही म्हणता ते पण.
मी पूर्ण उत्तर देतो ना.
हां, बरोबर आहे. हां, हां.
पण तुमची पाईपलाईन कधी फुटेल माहिती आहे का?
हां.
की पन्नास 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 विभागले तरी सुद्धा तुमच्या पाईपलाईनमध्ये अजून ताकद उभी आहे, म्हणजे पाणी उभं आहे, तर ती तिथे दबाव येईल आणि मग ती फुटेल.
हां. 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 हां.
तर सर आपण कसं बघायचं असतं की आपल्या पाईपलाईनमध्ये जेवढं पाणी आहे तेवढं पाणी जर आपण विखुरलं, एकच्या जागी दोन सबलाईन टाकल्या, दोनच्या जागी तीन टाकल्या, एक कॉक उघडायच्या आधी आपण दोन कॉक उघडले ऐवजी, तर मग आपोआपच ते डायव्हर्ट झालं ना, मग कसा दबाव वाढेल?
हां. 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 दोन कॉक उघडले. हां, हां, बरोबर. हां. हां, हां, हां. हां, ते तेच.
पाण्याचा दबाव कधी वाढतो? जेव्हा पाणी कुठेतरी बंद होतं आणि ते बॅक प्रेशर तयार करत जातं. तर अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. आणि जर तुमचा हा प्रश्न ती अकरा हजार पाचशे रुपयामध्ये एक एकरची ठिबक भेटते असं पॅकेज आहे, तुमच्या मनात असं असेल की नाही बाबा ही ठिबक पतली का म्हणून फुटेल का?
हां. हां. हं.
पाईपलाईन नाही फुटणार, पण ठिबक फुटेल का?
हं. नाही, ठिबक बी नाही फुटायची.
हा, कारण
पण नाही, पण पाईपलाईन फुटायची भीती का वाटते?
हा
कारण पाईपलाईन जरा थोडी कमजोर आहे.
हा
त्या माणसाने काही चुकी केल्यामुळं आणि त्याला आपण नवीन टाकून हां, त्यांनी नवीन टाक म्हणले तर टाकणार नाही पण.
मग त्याचा उपाय देतो ना आता. आता त्याच्यावरही उपाय देतो की तो जो एक पी आर व्ही नावाचा छोटासा वॉल आहे माझ्याकडे, प्रेशर रिलीज वॉल, की ज्याच्यामध्ये एक स्प्रिंग असतो आणि त्या स्प्रिंगला तुम्हाला ऍडजस्टमेंट करता येते की बाबा ह्या प्रेशरच्या वर जर प्रेशर वाढलं पाईपलाईनचा, हा पी आर व्ही तुमच्या पाईपलाईनवर लावायचा आहे, बरोबर?
हां. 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 हां.
मग जसं त्याचं समजा तुम्ही चार के जीची पाईपलाईन आहे तुमच्याकडे आणि तो फॅक्टरी सेट पण चार के जीवर आहे, बरोबर?
मेन लाईनवर. हां. हां.
तर जसं चार के जीच्या वर प्रेशर वाढेल तसं तो पाणी बायपास करेल, तर तुमची पाईपलाईन फुटणार नाही.
हां.
बरं, हा जो प्रेशर रिलीज वॉल आहे हा काही लाखो रुपयाचा नाही आहे, चार पाच हजार रुपयाची वस्तू आहे. बरं, ती पोर्टेबल आहे. समजा आज तुम्ही म्हणताय की खंडाने जमीन घेतली आहे, म्हणजे कराराने जमीन घेतली आहे, उद्या जमीन सोडावी लागली तर तुमचा तुमचा पी आर व्ही काढून घ्या, तर चार पाच हजार रुपयात तुमचा तोही त्रास मिटेल.
हां. तू काढून पण मी काय म्हणतो, सध्या तो न टाकता तो न टाकता समजा पंचावन्न गुंठे आपलं एका वेळेस वन त्याला दोन क्वा वाल टाकलेच तरी जमण्यासारखं आहे ना वेगवेगळे.
हम्म एकशे एक टक्का जमणार आहे. बघा ऐका, तर त्याच्यावर उत्तर असं आहे की प्रत्येक शेतकऱ्याने काय करायचं असतं की विहिरीच्या बाहेर एक बायपास काढून ठेवायचा असतो.
हां. हं.
बायपास म्हणजे काय की एक टी लावून त्याला एक बॉल वॉल लावून सोडून द्यायचा, बरोबर?
हां. हां.
आता तुम्ही ठिबक घेऊन गेले आणि ठिबक लावली तुम्ही, सुरुवातीला तुम्हालाही माहित नाही किती पाणी आहे, मलाही माहित नाही किती पाणी आहे.
हां. हां.
तर मी तुम्हाला सूचना काय करेल की बायपासचा जो कॉक आहे तो पूर्णपणे उघडा.
हे बरोबर आहे. हां. हां.
हा, विहिरीत पाणी जाऊ, विहिरीत पाणी जाऊ दे.
बरोबर? तुमचे जेवढे पण, हा विहिरीत पाणी जाऊ द्या, जेवढे पण कॉक आहे, तुम्ही मला जो प्रश्न विचारला की पन्नास गुंठ्यात एक कॉक लावू का, दोन कॉक लावू का, तीन कॉक लावू, जेवढे पण कॉक आहे तुमचे, पन्नास नाही, तुम्ही जे दुसरं क्षेत्र बोललं ना त्याच्या पण कॉक उघडा ठेवा,
हा. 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 नाही नाही चोपन्न गुंठे आणि बावन्न गुंठे त्याला तर चार कॉक टाकणार, चार कॉक ओपन ठेवायचे.
बरोबर? चारही कॉक ओपन ठेवा.
हा.
झालं?
हा.
मग आता प्रेशर येईल का? नाही येणार. मग आता जाऊन आधी चेक करा की तुमचं ठिबक सिंचनासाठी लागणारं प्रेशर भेटतंय का.
हं.
शक्यता नाहीये की भेटणार नाही, कारण पाणी तर बायपास झालंय.
हा, बरोबर.
हा, मग काय करा की ते चार कॉक तसेच चालू ठेवा आणि हा जो बायपास कॉक होता, विहिरीत पाणी जे पाडत होते, तो दहा टक्के बंद करा.
हा. हा.
घड्याळ बघा, पाच मिनिटं थांबा, बरोबर?
हा. हं.
पाच मिनिटाने जाऊन चेक करा की तिकडे प्रेशर वाढलं का. समजा नाही वाढणार, अजून दहा टक्के बंद करा, पाच मिनिटं थांबा, कारण बॅक प्रेशर यायला टाइम लागतो.
हा. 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 हा.
तिकडे जाऊन चेक करा. आता तुमच्या लक्षात काय आलं की थोडंसं प्रेशर वाढलं, पण तीस चाळीस पन्नास टक्के कॉक बंद केला, बरोबर?
हं. हा. हा.
मग तिकडे चेक करा, हेच कंटिन्यू करायचंय. हा, मग तिकडे समजा असं लक्षात आलं की चार एकरला पूर्ण पाणी व्यवस्थित टपटप पडतंय बाबा, काही अडचण नाही.
हा. हा. हा.
आपण प्रेशर मीटर कुठे लावलेलं होतं तर प्रेशर मीटरवर पण गिरीश सरांनी जसं सांगितलं होतं हिरा ॲग्रोवाल्यांनी की एक केजी प्रेशर एक केजी प्रेशर दिसतंय, याचा अर्थ काय की तुमच्याकडे इतकं पाणी उपलब्ध आहे की तुमचं क्षेत्र झाल्यानंतर एवढं पाणी तुम्ही बायपास करताय.
हं. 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 हा.
म्हणजे त्या पद्धतीने तुम्ही तुमचं काम करा. तर ह्या पद्धतीने तुम्ही शोधू शकतात की तुमच्याकडे उपलब्ध पाण्यावर किती एरियाला एका वेळेस सिंचन करता येतं, बरोबर?
हं.
आणि त्या पद्धतीने नियोजन करा.
हं.
मग तुमच्या गावात पण तर महागाची ठिबक म्हणजे ठिबक भेटत असेल तर तिथे एकरी खर्च किती जातो,
हां. मस्त मारत होते बरोबर, लय पैसे लागते.
किती जातो? आता आम्ही तर रेट देऊन दिले, असं नाही की तुम्ही सांगितलं जास्ती तर आम्ही आमचे रेट वाढवू, आमचे रेट तर ओपन आहे.
पन्नास हजार रुपये लागले दोन एकराला.
पन्नास हजार रुपये दोन एकराला, बरोबर?
हां.
मग तेवढे त्या क्षेत्रासाठी आमच्याकडे किती लागलं,
हा, त्याने दोन नाही नाही दोन हजार रुपये पन्नास हजार सांगितले. ते काय म्हणले माहिती का? मी म्हणलं वॉरंटी गॅरंटी, ते म्हणले वॉरंटी नाही गॅरंटी नाही. मग म्हणलं तुम्हाला पन्नास हजार रुपये द्यायची आणि वॉरंटी नाही गॅरंटी नाही, मग तुमच्याकडे घ्यायचंच कशासाठी?
घ्यायचंच कशाला? मग ते काय बोलले, गॅरंटी वॉरंटी पाहिजे तर लाख रुपये एकरची घे.
हा, तर मग मी काय म्हणलं माहिती का, मग त्यांचा डोक्यात काढून टाकू आपलं, चला अंदाज.
बरं, आता भरपूर शेतकरी काय कमेंट टाकते माहिती आहे का, स्वस्त आहे म्हणून ते अनटेक्निकल प्रॉडक्ट असेल, ते ड्रीप नसेल.
हां. नाही.
पण सर मी एक क्लिअर म्हणजे सर्वांना सांगतो, ठिबक सिंचनाचे जे गुणधर्म कुठल्याही कंपनीच्या ठिबक सिंचनात पाहिजे तेच गुणधर्म आमच्या अकरा हजार पाचशे रुपयाच्या एकरी पॅकेजमध्ये आहे.
हं. हां. माझा माझा उद्देश एकच आहे फक्त, की सर्व ड्रिपरमधनं योग्य प्रमाणात पाणी पडावं सगळीकडं.
मी गॅरंटी घेतो त्याची,
हा, म्हणजे हा उद्देश.
त्याची गॅरंटी घेतो, प्लस उन्हात फाटली फुटली त्याची गॅरंटी घेतो, तुमची नळीची साईज प्रमाणात येईल याची गॅरंटी घेतो.
हां.
त्याच्यानंतर आमची फिटिंग त्याला बसेल याची गॅरंटी घेतो.
बरोबर.
तुम्हाला जर एक फुटावर ड्रिपर सांगितलं, एक फुटावर येईल, सव्वा फुटावर सांगितलं सव्वा फुटावर येईल याची गॅरंटी घेतो.
सव्वा फुटावाला घेतला
तासाला तासाला किती पाणी पडेल, समजा चार लिटरची ड्रिप घेतली आहे तर चार लिटरची पाणी पडेल याची गॅरंटी घेतो.
हां. आप
मग हीच गॅरंटी ते म्हणजे तुम्ही जे पन्नास हजार रुपयात दोन एकर बोलले ना ते तर सोडून द्या, ते हलकी ठिबक, पण जी सबसिडीमध्ये I S I drip भेटते त्यांनी जी गॅरंटी घेतली आहे ती सर्व गॅरंटी मी घेतली आहे.
हां. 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 हां.
फक्त एका गोष्टीचा फरक आहे, तो म्हणजे त्या नळीची थिकनेस, बरोबर?
थिकनेस. हां. बरोबर.
त्याच्याने काही फारसा फरक पडत नाही. जर त्या थिकनेसमुळे त्या ठिबकचं आयुष्य वाढत असतं ना तर मी मान्य केलं असतं, पण तसं नाहीये.
हं. नाही, नाही.
ती जी महागाची ठिबक तुम्ही घेता सबसिडीत ती पण चार पाच वर्ष टिकणार आहे, ही पण आमची चार पाच वर्ष टिकणार आहे. मग पैसा का खर्च करावा?
ते पाच वर्षांनी पाच वर्षांनी चॉकअप होणार ते. खराब खराब होणार.
चोकअप होणारच आहे. चोकअपची गॅरंटी बघा, ते पण नाही घेत I S I ठिबकवाले, मी पण नाही घेत, कारण तो तुमच्या हातचा विषय आहे.
नाही, बरोबर. बरोबर.
तर साहेबा तुम्ही बिंदास वापरा, काहीच अडचण नाहीये. फक्त तुम्ही जो एक प्रश्न उपस्थित केला ना की सर्व ठिकाणी सारखं पाणी पडेल का, तर बघा तुम्ही मोरगाववरनं इथे आले, बरोबर?
हां.
हां, समजा आपण असं मानू तुम्ही गाडीने आले तर किती वेळ लागला?
हं.
तर आठ तास लागले.
हां.
आता हे आठ तास कधी लागतील? जेव्हा तुमची गाडी साठच्या स्पीडने चालेल.
बरोबर.
आता तुमच्या ड्रायव्हरने एकशे वीसच्या स्पीडने चालवली गाडी, रस्ता चांगला होता, तर तुम्हाला आठच तास लागतील का? नाही, लवकर येऊ.
लवकर येऊ.
समजा तुमचा रस्ता खराब निघाला आणि ड्रायव्हरला चाळीसच्या स्पीडने चालवावी लागली तर उशीर होईल.
हां. उशीर होईल.
तसं या ठिबक सिंचनाचं आहे की तासाला चार लिटर पाणी पडेल याची मी जबाबदारी घेतो, पण त्याच्यासाठी प्रेशर एक के जी भेटलं पाहिजे.
बरोबर. त्यासाठी प्रेशर योग्य पाहिजे. एक
जर तिथे दीड के जी प्रेशर भेटलं तर आनंद आहे.
हां.
तर चार लिटर पाणी कधी पडेल? जेव्हा एक के जी प्रेशर भेटेल. तर झाला मनातला डाऊट क्लिअर. बरं, तुम्ही इथे आले इतक्या लांब, तर अकरा हजार पाचशेच्या ड्रीप बद्दल आनंदी आहे, कारण बरेच लोक म्हणतात की नाही बुवा ती क्वालिटी चांगली नसेल, तर तुमचं मत काय?
नाही, नाही, नाही. कसं झालं माहिती आहे का सर, एक सांगा, मी तुमचे सर्व व्हिडिओ पाहतोय आणि तुम्ही तळमळीने सांगताय, त्या उद्देशाने खरोखरच वस्तू चांगली आहे. आणि आज अकरा हजारात काही येतही नाही, साडे अकरा हजारात आहे ना काही येतही नाही. मी सांगतो ना, दोन वर्ष चाललं ना लय झालं. तुम्ही म्हणताय पाच वर्ष, पण मी म्हणतो दोन वर्ष चाललं तरी लय झालं.
साहेबा, तुमच्या पंचर पुण्यातलाच भाग आहे, मंचर नारायणगाव, इथे काय आहे की पुण्याचं सर्व सांडपाणी आहे तिथे, तर त्या लोकांची शेती त्या सांडपाण्यावर होते.
हां. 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 बरोबर आहे.
तर ते लोक इतके वैतागले होते की भारी भारी ड्रीप टाका, वर्ष दोन वर्षात फेकावी लागते.
बरोबर.
आले, बोलणं झालं, मी त्यांना हे दिलं, ते इतके खुश आहे. कसे साहेबा, साडे अकरा हजार रुपये ड्रीप होते पूर्ण.
नाही नाही जाड बदलं घेतलं तरी ते चॉकअप होणार आहे आणि हे घेतलं तरी हे चॉकअपच होणार आहे.
आणि त्या लोकांचा फायदा कसा की समजा आता ते सांडपाणी तर वर्षभरात चोकअप होत, ते भाजीपाला घेतात, त्या भाजीपाल्याला नगदी पैसा जास्ती तर त्यांचा नफा पण जास्ती.
हं.
ते काय म्हणतात की वर्षभराने चोकअप झालं ना, पाईपलाईन नाही बदलवायची, फिल्टर नाही बदलवायचं, टेकअप ग्रोमेट जॉईन नाही बदलवायचे, हे सहा हजार सहाशे रुपयाचा नड्या बदलवून टाकायच्या, परत ठिबक नव्याने.
पाईपच बदलायची. बरोबर आहे.
सत्तर हजार रुपयाची ठिबक टाकून दर दोन वर्षांनी डोक्याला ताण घेण्यापेक्षा हे परवडतं.
ही परवडत नाही. मी तोच विच- विचार केला की आज साडे अकरा हजारामध्ये आज आपल्याला एक एकर ट्रिप मिळते म्हणजे सोन्यानं पिवळे चांगले आहे म्हणलं.
बरं, बरेच लोकांच्या मनात प्रश्न असतो की क्वालिटी.
हं.
मी म्हणतो साहेबा, जसे तुम्ही आलेत ना, तुम्ही पण या इथे बसा, सर्व गोष्टी उलट.
नाही मी
बरं, बऱ्याच लोकांना काय वाटतं की हे जे मी इंटरव्ह्यू घेतो किंवा मी मुलाखत घेतो, मी जे काही व्हिडिओ बनवतो, तर हे सर्व शेतकरी डुप्लिकेट असतात.
हां.
मीच तर साहेबा तुमचं नाव सांगा आणि <laughs> म्हणजे
माझं नाव शशिकांत पंढरीनाथ खैरे, मुक्काम पोस्ट मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बरोबर.
आम्ही खास इथं यायचा उद्देश माझा एकच की आपल्या मनात मला फोनवर बोलून काही सक्सेस होणार नाही, सिद्ध होणार नाही. समोरासमोर आपल्याला उलटपालट चर्चा करता येईल. तर मी फक्त तुमचे व्हिडिओ पाहून आलो, कारण तुम्ही ना जातीनं म्हणजे तळमळीनं शेतकऱ्याचं चांगलं व्हावं, शेतकऱ्याला कमी पैशात वस्तू ड्रीप मिळावं आणि त्याचं चांगलं व्हावं, ही तळमळीनं तुम्ही म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही तळमळीनं सांगत असता. म्हणून साठी म्हणलं
बरं, असंही काही नाही की तुम्ही आले, माहिती घेतली आणि ठिबक नाही घेतली तर आम्ही नाराज होतो.
नाही.
काहीच नाही बाबा, तुम्ही माहिती घ्या. आणि ही जी माहिती आहे ही माहिती जगातल्या प्रत्येक ठिबकला लागू पडणार आहे. जर ह्या पद्धतीने शेतकऱ्याला शिक्षण भेटलं, ठिबकबद्दल टेक्निकल माहिती भेटली, आज साहेबा त्या शेतकऱ्याची जर ठिबक सहा महिने जरी जास्ती टिकली तर हे फार मोठं पुण्याचं काम आहे.
नाही नाही माझ्या मनात माझ्या मनात आज शंका होती, तिथं आल्यानंतर ते निरसन झालं शंकेचं. तुमचं सर्व सिस्टीम वगैरे चांगलं, मला ते आवडलं म्हणून मी इथपर्यंत आलो.
तर जे शेतकरी बंधू आमची ही व्हिडिओ बघत होते, जर तुम्हाला वाटलं असेल की बुवा आम्ही सर्व एक चांगलं काम करतोय की बाबा ठिबकबद्दल माहिती द्यायचा प्रयत्न करतोय, तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
असं आहे, चांगलं आहे. हां. हम्म. चांगले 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 चांगले. आज काय होतंय,
आणि तुम्ही लोक ही व्हिडिओ कुठून बघताय फक्त तुमच्या गावाचं नाव कमेंट करा. मला आनंद होतो की हा बाबा आपला परिवार इतका मोठा झाला आहे.
बरोबर.